बाहेरून उमेदवार आणला नाही पाहिजे. आम्ही स्थानिक आहोत. माझ्या वडिलांचाही जन्म इथेच झाला. माझं बालपणापासून मी आत्तापर्यंत इथेच लहानचा मोठा झालो, इथेच घडलो. त्यामुळे मी तरी कुठे जाणार नाही. लोकांचे प्रश्न मला मांडायचे आहेत आणि मला करून घ्यायचे आहेत. आणि माझी जी सहकारी टीम आहे ती कार्यरत आहे आणि आम्हाला आता संधी मिळालेली आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी चांगलं लोकांकडे प्रेझेंटेशन, आम्ही काय काम केलं, आमच्या सरकारने काय काम केलं, आमच्या नेत्यांनी काय काम केलं, आमच्या वरिष्ठांनी काय काम केलं, ते आम्ही लोकांपर्यंत नेऊन ठेवणार आहे. विकासाला महत्त्व देतो आम्ही. ॲनी बेझंट रोड, त्यानंतर या ॲनी बेझंट रोड पकडून तुम्ही गणपतराव कदम मार्गाला जो ट्रॅफिकचा मुद्दा आहे तो ट्रॅफिकचा मुद्दा सोडवण्यासाठी आम्ही माननीय देवेंद्र साहेबांकडे आम्ही पत्र दिलेलं आहे की लवकरात लवकर तिकडचा मुद्दा तुम्ही सोडवावा. मी या ठिकाणचा स्थानिक आहे, लहानचा मोठा इथेच BDDचा इथेच राहिलेलो आहे. वडील माझे मिल कामगार, त्यांचाही जन्म या ठिकाणी झाला. माझा संपूर्ण परिवार याच वॉर्डामध्ये लहानचा मोठा झालेला आहे. मतदारांचा जो महत्त्वाचा विषय असतो तो वॉटर, गटर, मीटर, त्यांच्यातलाच माणसाने त्यांचे विषय सोडवणारा माणूस पाहिजे.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
मुंबई महापालिका निवडणूक जवळ येत असताना अनेक इच्छुक उमेदवारांनी आपले मत मांडले आहे. असाच एक नवा चेहरा, नवीन नेतृत्व, वरळी विधानसभाचे 195 वॉर्डचे भाजपचे इच्छुक उमेदवार Rajesh Kangane हे आपल्यासोबत आता उपस्थित आहेत. चला तर मग थेट त्यांच्याकडनंच जाणून घेऊयात त्यांचे मत काय आहे.
नमस्कार. मी प्रथम South Mumbai News चं मी या ठिकाणी आभार मानतो की ते आमच्यापर्यंत आलात आणि आमचे काही मनोगत घेण्यासाठी या ठिकाणी आला, मी त्यांचे आभार मानतो. मी Rajesh Kangane, भारतीय जनता पार्टी वरळी विधानसभा याचे 195चा इच्छुक उमेदवार आहे. या ठिकाणचा मी स्थानिक रहिवासी आहे.
तर सर, तुम्हाला इथनं इच्छुक उमेदवार उभे म्हणून राहायची ही प्रेरणा कुठून भेटली?
मी गेले 35 वर्ष या वॉर्डामध्ये काम करत आहे. सन्माननीय दत्ताजी राणे या ठिकाणी आमचे मंत्री होते, त्यांच्या प्रेरणेतून, त्यांच्या श्रद्धेतून या ठिकाणी मी काम करत आहे. आणि ते या ठिकाणी 2 वेळा आमदार होते वरळी विधानसभेमध्ये. शिवडी वरळी एकत्र होती पूर्वी, तेव्हापासून मग आम्हाला या ठिकाणी महायुतीमध्ये आम्हाला आतापर्यंत हा वॉर्ड सुटत नव्हता. त्यानंतर 2017ला हा वॉर्ड आम्हाला सुटला होता. आमचं पक्षाचं एक ऑफिस आहे या ठिकाणी. अजून त्या वॉर्डामध्ये 2 ऑफिस येत आहेत. या ठिकाणी तानाजी बडेकर आणि आमचा वॉर्ड अध्यक्ष विक्रांत तावडे आणि मी स्वतः या ठिकाणी आम्ही संध्याकाळचं कंटिन्यू बसत असतो. लोकांच्या ज्या समस्या येतात, सन्माननीय किरण शेलार असतील, मंगलजी प्रभात लोढा साहेब असतील आणि काही आमचे मंत्री महोदय असतील, त्यांच्याकडे आम्ही त्यांचे निवेदन घेऊन जातो. ते आम्हाला म्हाडांच्या CO वगैरे यांच्याकडे घेऊन जाऊन त्यांचे काही विषय असतील ते आम्ही मार्गी लावण्याचा प्रयत्न करतो आणि मार्गी लावलेले आहेत, सुटलेले आहेत विषय बरेच.
तुमचं पाणी दिसतं स्वच्छ, पण आहे का खरंच सुरक्षित? घाण, बॅक्टेरिया आणि साचलेली शेवाळे टाकीतून पिण्याचं पाणी रोज तुमच्या घरी पोचतं. मुलांचं आरोग्य, वृद्धांची तब्येत सगळं या पाण्यावर अवलंबून आहे. म्हणूनच पाण्याच्या टाक्यांची वेळेवर स्वच्छता ही निवड नाही, गरज आहे. 22 वर्षांचा अनुभव, आधुनिक साधनं आणि शुद्धतेची हमी. आरोग्याला प्राधान्य द्या आणि टाकीची जबाबदारी आमच्याकडे सोडा. लाईफलाईन सर्व्हिसेस, सुरक्षित पाण्याचं सुरक्षित नाव.
तर तुम्ही जनतेला एवढं तुम्ही ओळखता, जनता तुम्हाला ओळखते, पण जनतेचा आम जनतेचाच हाच प्रश्न आहे की नेता निवडून आल्यानंतर गायब होतो, विसरतात. तर तुम्ही मतदारांना काय सांगाल या बाबतीत?
तसं नाही, महानगरपालिकेची निवडणूक ही स्थानिक मुद्द्यावर झाली पाहिजे. तो तिकडचा स्थानिक असला पाहिजे, तिकडचा रहिवासी असला पाहिजे, बाहेरून उमेदवार आणला नाही पाहिजे. आम्ही स्थानिक आहोत. माझ्या वडिलांचाही जन्म इथेच झाला. माझा बालपणापासून मी आतापर्यंत इथेच लहानचा मोठा झालो, इथेच घडलो. त्यामुळे मी तरी कुठे जाणार नाही. लोकांचे प्रश्न मला मांडायचे आहेत आणि मला करून घ्यायचे आहेत.
तर सर, तुम्ही जसं नवं नेतृत्व म्हणून आज उभे आहात, तसं इतर पक्षातही अनेक नवं नेतृत्व उभे राहिले. तर इतर पक्षांचे उमेदवारांपैकी त्यांच्या तुलनेत तुम्ही किती सक्षम आहात हे तुम्ही मतदारांना कसं पटवून द्याल?
मतदारांना पटवून द्यायसारखं नाही आहे. आम्ही आमच्या कामातून त्या लोकांना पटवून देणार. आम्ही जे काम करतोय ते लोकांना आमचा विकासाच्या संदर्भामध्ये सांगणार. आणि माझी जी सहकारी टीम आहे ती कार्यरत आहे आणि आम्हाला आता संधी मिळालेली आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी चांगलं लोकांकडे प्रेझेंटेशन, आम्ही काय काम केलं, आमच्या सरकारने काय काम केलं, आमच्या नेत्यांनी काय काम केलं, आमच्या वरिष्ठांनी काय काम केलं, ते आम्ही लोकांपर्यंत नेऊन ठेवणार आहे. विकासाला महत्त्व देतो आम्ही.
आज टाकीची स्वच्छता टाळली, उद्या पोटदुखी, उलट्या, ताप हे कोण टाळणार? सोसायटीतील कोणीतरी आजारी पडल्यावर लक्षात येतं की टाकी वेळेवर साफ केली असती तर, पण तोपर्यंत उशीर झालेला असतो. 2002 पासून हजारो सोसायट्यांच्या टाक्यांची जबाबदारी आम्ही घेतली आहे. आम्ही काळजी घेतो, कामगारांचीही आणि तुमच्या आरोग्याचीही. जरा विचार करा आणि निश्चिंत व्हा. Lifeline services.
तर जसं तुम्ही नवं नेतृत्व उभे राहिलेले आहेत, तर तुम्ही मतदारांना काय संदेश द्याल की मतदारांनी तुम्हाला का निवडून द्यावं?
मतदारांना काय पाहिजे ते मी ओळखलेलं आहे, कारण मी त्यांच्यातलाच एक नाम नागरिक आहे. मी ह्या ठिकाणचा स्थानिक आहे. लहानचा मोठा इथेच BDDचा इथेच राहिलेलो आहे. वडील माझे मिल कामगार, त्यांचाही जन्म या ठिकाणी झाला. माझा संपूर्ण परिवार याच वॉर्डामध्ये लहानचा मोठा झालेला आहे.
मतदारांचा जो महत्त्वाचा विषय असतो तो वॉटर, गटर, मीटर, त्यांच्यातलाच माणसाने त्यांचे विषय सोडवणारा माणूस पाहिजे त्यांना. त्यामध्ये लोकांमध्ये बीडीडी चाळीचा खूप मोठा प्रश्न होता, तो आता मार्गी लागलेला आहे. काही बीडीडी चाळी अजून डेव्हलप व्हायचे आहेत. त्यांचा पाण्याचा प्रश्न आहे, स्वच्छतेचा विषय आहे, तो आम्ही सर्व मार्गी लावण्याचं काम करत असतो. आमच्याकडे लोक येत असतात, आम्ही त्यांच्याबरोबर जाऊन तो विषय सोडून घेत असतो. आपल्या वॉर्ड क्रमांक 195 मध्ये बीडीडी चाळीचा अर्धा भाग आहे, 42 ते 121 बिल्डिंग आहेत, तो विषय तर मला संपूर्ण माहिती आहे. त्यानंतर महानगरपालिकेचा मागचा भाग आहे, या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम खात्याचा या ठिकाणी त्यांच्याकडे या बीडीडी चाळी येतात, त्यांच्याकडे आमचा सतत पाठपुरावा चालू असतो. त्यानंतर ॲनी बेझंट रोड, त्यानंतर या ॲनी बेझंट रोड पकडून तुम्ही गणपतराव कदम मार्गाला जो ट्रॅफिकचा मुद्दा आहे तो ट्रॅफिकचा मुद्दा सोडवण्यासाठी आम्ही माननीय देवेंद्र साहेबांकडे आम्ही पत्र दिलेलं आहे की लवकरात लवकर तिकडचा मुद्दा तुम्ही सोडवावा, कारण खूप त्या ठिकाणी ट्रॅफिक असल्यामुळे खूप लोकांना अडचणी होतात. वरळी विभागामध्ये एकही ICU hospital नाही आहे, एकही महाविद्यालय नाही आहे आणि आमचे जे खेळायचे जे मैदानं होते ते सर्व ते खेळायचे मैदानं आमच्या मुलांचे राहिले पाहिजे, ही आमची नम्र विनंती आहे सरकारला. आम्ही सरकारला तसं पत्रव्यवहार केलेला आहे, आम्हाला सकारात्मक त्या लोकांनी आम्हाला त्याची आश्वासनं दिलेली आहेत, त्यामुळे आम्ही या ठिकाणी कार्यरत आहोत, असं काम करत आहोत.
तर Rajesh Kangane सर यांनी आपलं मत मांडलेलं आहे. तर जनतेचा कौल ह्यांना किती मिळतो हे पाहण्यासाठी पाहत राहा South Mumbai News channel, चेहरा मुंबईचा. मी तनुश्री सणस, व्हिडिओ जर्नलिस्ट विराज पवार सोबत.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.